Welcome to my channel Nayan Patil vlog मध्ये गाईज तुमचं स्वागत आहे. तर कशा सर्व मजेत? तर गाईज आज आमची फर्स्ट ट्रिप आहे.
मी काल घरी आलो.
आम्ही आले 7 वाजता. आम्हाला इथे स्पर्धा. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे मैदान बनवायला. तर दाखव तुम्हाला काय होते बघा ब्लॉग कंटिन्यू. तर गाईज आमच्या इथे स्पर्धा आहे 4 ते 7 तारखेपर्यंत. खो खो, कबड्डी, क्रिकेट, लंगडी नाही, बुद्धिबळ. तर गाईज इकडं कबड्डीचा पिच बनवीत लावले आम्ही. ही पोरं कामाची आहेत. पिच नाही, हे पोरा बी ऊस आणले चोरून, टेम्पोतून चोरून आणले, रस्त्या चालू गाडीतून चोरून आणले या पोऱ्याने. नाही खातात चोरच.
आला बरोबर आलाय.
हो ना, खाला बरोबर आले हो.
काढलं बरोबर आहे.
मग गाईच इकडं बघा, इथं कबड्डी गेले वाटत. लवकर आम्ही हॉस्पिटलला पोचू. दगरावर किती आहेत?
हे बघ बिल्डिंग इथेच आहे.
तर मातीची ऑर्डर दिली आहे, 2 दिवसात येणार आहे.
ही बिल्डिंग यानेच बांधत लावले ना,
बघ आपण जाऊ.
साईडी चालू आहेत. नाही तर आले ITI ला कसाला
आयडियाला कसा जाऊन बोलू, इथं काम चालू आहे जवळच.
ट्रेनिंग तरी होल तेवढी.
मग रोजच्या इथं कामाला लक्ष द्यायचं आणि ट्रेनिंग करायचं.
हा
जर किती आहे?
इथं कुत्री मुत्री गेला काय?
पंजा घेऊन आले, एवढा जड आहे तो पण.
अरे जर बघ किती आहे पंजा
हा मग बाई बस का.
पकडून बांधा.
ए काम करा रे, काही सही कर बा.
खेळायला आला त्या संघ बाकी काय
हो ना, काम कर पहिले तू.
कोण मी? अरे काम
अरे नाही खोचा लवकर ये.
हा आलो आलो,
मयूर.
थांबा गाईज. गाईज इथे विटांचं टुकडं जास्त आहेत, कशी पोरं खेळतील कबड्डी त्यात नाही समजत. फ्रॅक्चर होतील पोरं सगळी, हॉस्पिटलला जायला लागेल ना रे.
बरोबर आहे.
काम कर ना, काय किती ऊस खात
चोरला तर खायला नको का?
त्या पण झाला. चोरीचा कसा गोड लागतो.
फुकटचे पौष्टिक.
तिकडं गाईज काम करतात पोरं, आम्ही व्हिडिओ बनवतो. हे आमचं सर लेक्चर देतात पोरांना कसा खेळला कबड्डी.
सर मग अशा कामं केली की फोटो काढायचे.
गाईज इकडं काम माझा
तुला कोणी सांगितलं बुटा घालून नाही?
सर बुटा घालायला नको, फुकट माझ्या पायाला लागले हो. पण आम्हाला जिंकायचे सिनियर वा आडवी ना गाईज आम्ही सिनियर वाल्यांना हरवलं, तुमच्या टीमीला हरवू आम्ही.
सोडणार ना ए, सोडणार नाही. अरे
तू पहिले खंतर खरं ते.
ठेव राहतो बस झालं. इकडं बघा, आता दिसतो काम करताना. कर बाबा पटकन, अख्खा झाला पाहिजे.
सर सर ते मागे बघा जरा.
कडक रे. नाही पोरं लपून बसल्यात इथं. तर विटांचं जास्त डुकरात कसं व्हायचं आपला? इथं विटांचं डुकर जास्त कसं व्हायचं आपला?
वल वल माती बिती मागवले बाहेरच्या सगळा वल त्रास नको घेऊ.
त्या पण सांगा. तर दोन बॅटी आले दादा.
दोन बॅटी आलेले आहेत.
बोल ना.
तू बॅट तुझी काय पाण्या बिण्यातल्या कारले का काय?
का बघली का?
मग लय वजन आहे.
जरच आहे ते.
ब्लॉग नंतर बनवा.
नाही काम कर मग, नाही शेंडी सकट उलटा रांगीन.
हो का तुमले?
कर काम. पोरा कामाची आहेत ही पोरा, काय कामाची नाही. एवढी लाईनीत बसल्यात, उभी आहेत सगळी, काय कामाची नाही ही पोरा.
आता तिकडे चल.
तर आता तिकडे ए दगडा उचला रे, दगडा उचला.
रे भावा मी करतो.
कोट पटकन. ए आपले कुठं दगडा उचला. घे ना भाई, बस का. हे काम कर ना, खूप दिवसातून दिसले.
बस बस.
काम करा ना.
तो कर ना, तो करा मोबाईल.
बाई मी नाही केले जरा ना विचार काम. पोरगा आता दिसले मला. ए घे रे पटकन. कमॉन मथुर की बकासूर. अरे पटकन. एक आपल्याला खजिना नाही इथे खोदाला.
पुरं हो जरा.
सर इथं खजिना नाही, एकच जागेवर खोदाला.
कुस्त्यांचं नाव पडत का?
मग हे घेणार रे संकेत, घे कर कधी अरे मार रे. गाडी तिकडे फटाफट करा.
नुकतं आज.
हाय काय इधर देखो काम कर रहा हूँ मैं. पोरा लागली आयता का वेटर बाई टायली याची इज्जत घालव तुझ्या टायलीची.
हा दाखव रे.
आणि नव बाई सस्ती आहे ती, 500 रुपये एक टायली नाही ती. नाही बोलू.
लड्डूवाले बाबा.
चालू आहे का काय? तिथे शेतावर कधी गेलो नाही, इकडे काम करायला लागतं. कसं व्हायचं मला सर बोलता म्हणून नाही तर केलंच नसतं काम.
भाई मी तर सरांसाठी पण नाही करत.
याला घे ना आपल्या बाईला.
मी तर
बाई ड्रेसिंग मारून आले. ए ये पाहुण्या या, तुमचं स्वागत आहे.
अहो ना दाढी सोडलं तर.
पोरं कामाची नाहीत.
थांब जरा, मी पण मारतो जरा.
अरे सगळी लागल्यावर मैदान लगेच होईल. आईच ह्यो आता सगळं काम झाल्यावर ह्यो आता आले वाटा घ्यायला म्हणजे.
रम्या रम्या कौसात रमेश.
आयतात कोयता सियाचा वाटा घ्यायला एक नंतर आले.
ए बंटी बिंटी नाही.
कौसात.
हीच ह्यो मैदान बघून आम्हाला वाटतं लवकर मी जाईन, फ्रॅक्चर लवकर होईन, हॉस्पिटलला पोचन. मैदान बघ दगडी एवढी आहेत तिकडे तर डायरेक्ट खरी आहे, तिकडे खरी आहे डायरेक्ट. नाही पोरं काही काम नाही करीत चौघ जण. काहीच व्हिडिओ नाही यासाठी आता घेतले हातात त्यांनी टिकाव. ए जवऱ्यात मार.
सांगतो.
पोलीस भरती जातोय ना, कष्ट करायला लागतील असं तेव्हा जाशील.
काय करतो?
मी आता
इथं एवढी पोरं आहे तिथं, सगळी एक साथ बिलगली तर सगळं काम होऊन जाईल. तर कसं ते काम करतात का नाही?
नाही नाही, आपण एवढा केला.
नाही ना, हो ना, एवढा दोघा यूज केला ना,
ए नाही
नाही, बघ ना एवढा केला.
पण तू व्हिडिओ दिसलेलंच नाही.
ए नाही येतो बाई.
इथं साफसफाई करून आम्ही इथं आल्या क्रिकेटची प्रॅक्टिस करायला. तर इथं आम्हाला जोडलेलं आहे, 53 54 54 मारलेला आहे. इकडे बघा आता ह्यो आमचा 30 वाला बॉलर. ए कोठं गेलं ना, रिव्ह्यू दाखवायला नको घे. ए कोठं गेल्यावर रिव्ह्यू दाखवता. यो भाई यो भाई यो भाई यो भाई. ए वाईट आहे, वाईट आहे, वाईट गाईच वाईट. कोठं गेलो ना जगात, कॅमेरा आहे माझ्या. नो देता इथला तुझा. गाईच बघा तुम्ही कंटिन्यू तर खोटं गेलता नाही. गाईच इथे आता क्रिकेट झाली आमचं, आता कबड्डी बघा इथे प्रॅक्टिस चालू आहे. हे कबड्डी खेळतात. हो ना रे, जा तू फाटला
लग गया.
बघा गाईच कबड्डी कबड्डी. ए यो बोरे चिटिंग गेलत. काहीच यांची कबड्डी बघा. ओय अ प्रूफ आहे माझ्या. यांची कबड्डी बघा गाईच. ए कोण चिटिंग केलं, प्रूफ आहे माझ्या.
ती आपली फिटर नाही.
हे अरे
अरे फिटर वालेला काम सोडते थोडा.
या जी त्या संकेतला खेळतायत का?
हा, संकेतच एंट्री मारतोय, पोलीस मारतोय. हे बघा, हे असे करता.
यो गाईस चाले येडे आहेत रे.
अरे.